आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव एल्गार. मोलगीत हजारो आदिवासींचा भव्य जन आक्रोश मोर्चा. मोलगी. रवींद्र वळवी. सातपुड्याच्या दुर्गम भागातील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी दिनांक 23 रोजी मोलगी येथे आदिवासी आरक्षण बचाव जन आक्रोश मोर्चा काढला. इतर समाजांना हैदराबाद गॅझेटच्या आधारे आदिवासी आरक्षणाचा लाभ देण्याच्या संभाव्य निर्णयाविरोधात हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये हजारो आदिवासी सहभागी झाले होते. या मोर्चाची सुरुवात बिरसा मुंडा चौकातून झाली. मोर्चातील आंदोलक एकच मिशन, आदिवासी आरक्षण अशा घोषणा देत बैल बाजारापर्यंत पोहोचले. त्यानंतर अपर तहसील कार्यालयाच्या आवारात मुख्य कार्यक्रम पार पडला. यावेळी आदिवासी समाजातील नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि कायदेतज्ञ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी आरक्षणाचे महत्त्व आणि ते कसे धोक्यात येत आहे याविषयी सखोल माहिती दिली. आमदार आमशा पाडवी यांच्यावर झालेल्या जातीवाचक शिवीगाळीचा आणि आदिवासी तरुणांवरील हल्ल्यांचा निषेधही यावेळी करण्यात आला. कार्यक्रमानंतर अपर तहसीलदार यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या प्रमुख मागण्यांमध्ये खालील बाबींचा समावेश होता. हैदराबाद गॅझेटच्या आधारे बंजारा आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ नये. खोटी जात प्रमाणपत्रे सादर करून नोकरी मिळवणाऱ्या बोगस आदिवासींना तात्काळ बडतर्फ करावे. आमदार आमशा पाडवी यांना सोशल मीडियावर जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या घनश्याम हाके याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी. आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना भाडेतत्वावर देण्याचा शासनाचा प्रस्ताव रद्द करावा. नंदुरबार येथील आदिवासी तरुण जय वळवी याच्या खुनातील आरोपींना जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी. निवेदनात प्रशासनाला स्पष्ट इशारा देण्यात आला आहे की, जर या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर संपूर्ण आदिवासी समाज भविष्यात अधिक तीव्र आंदोलन करेल. या मोर्चाचे नेतृत्व राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि वकील बांधवांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी रामसिंग वसावे यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि जय वळवी यांना श्रद्धांजली अर्पण करून मोर्चाची सांगता झाली.